आज आपण कुंभ राशीच्या व्यक्तींचं संपूर्ण व्यक्तिमत्व जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. यामध्ये खूप काही चमत्कारिक उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. कुंभ राशीच्या लोकांचं संपूर्ण सत्य, स्वभाव, प्रेम, धोका आणि 2026 या वर्षात काय महत्त्वपूर्ण गोष्टी घडणार आहेत. कुंभ राशीचे लोक साधे दिसतात, पण त्यांच्या डोक्यात संपूर्ण विश्व चालू असतं. ते शांत असतात, पण एकदा ठरवलं तर कोणालाही मागे टाकतात. ते प्रेम करतात, पण फसवणूक कधीच सहन करत नाहीत. जर तुमची रास कुंभ आहे किंवा तुमच्या आयुष्यात एखादा कुंभ राशीचा माणूस आहे तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण आज मी सांगणार आहे कुंभ राशीचं खरं स्वभाव, प्रेम, नातेसंबंध, धोके, भाग्य आणि 2026 मध्ये काय मोठं घडू शकतं. कुंभ राशीची मूलभूत माहिती. कुंभ ही राशी क्रमांक 11वी आहे. ही वायुतत्वाची राशी आहे आणि हिचा स्वामी ग्रह शनी आहे. शनी म्हणजे शिस्त, कर्म, न्याय आणि परीक्षा. म्हणूनच कुंभ राशीच्या लोकांच्या आयुष्यात काहीही सहज मिळत नाही. त्यांना प्रत्येक गोष्ट कष्टाने कमवावी लागते. या राशीच्या लोकांच्या नावाची सुरुवात बहुतेक ग, श, स, श या अक्षरांनी होते, पण हे फक्त नावावर नाही तर संपूर्ण कुंडलीवर अवलंबून असते. कुंभ राशीचे लोक कसे असतात? कुंभ राशीचे लोक क्राऊडमध्ये असले तरी मनाने वेगळे असतात. त्यांना सगळ्यांसारखं जगायचं नसतं, त्यांना वेगळा विचार करायचा असतो. हे लोक भविष्यात जगतात. आज इतरांना जी गोष्ट समजत नाही ती गोष्ट हे लोक आधीच समजलेले असतात. हे लोक भावनेपेक्षा विचाराने निर्णय घेतात. कोणी रडत असेल तरी ते लगेच भावनिक होत नाहीत. ते आधी विचार करतात की योग्य काय आहे. पण याचा अर्थ असा नाही की त्यांच्यात भावना नाहीत. त्यांच्यात भावना खूप खोल असतात, फक्त त्या ते प्रत्येकाला दाखवत नाहीत. ते विश्वास पटकन ठेवत नाहीत. कोणी त्यांच्याजवळ यायला वेळ लागतो, पण एकदा ते कोणाला आपलंसं मानलं तर शेवटपर्यंत साथ देतात. जर कोणी त्यांना धोका दिला तर ते शांतपणे दूर होतात. भांडण करत नाहीत, पण कायमचे नातं संपवतात. कुंभ राशीची स्त्री. कुंभ राशीची स्त्री स्वतंत्र असते. ती कोणावर अवलंबून राहायला तयार नसते. ती स्वतःचे निर्णय स्वतः घेते. तिला स्वतःचा आदर महत्वाचा असतो. ती भावनिक असते, पण बाहेरून खूप मजबूत दिसते. ती स्वतःच्या अश्रूंना सुद्धा लपवते. ती प्रेमात खूप प्रामाणिक असते, पण जर तिला खोटं बोललं किंवा तिच्या विश्वासाशी खेळ केला तर ती कायमची दूर जाते. तिला आयुष्यात मोठं काहीतरी करायचं असतं, फक्त घरापुरती मर्यादित राहणं तिला मान्य नसतं. जर तिच्या जोडीदाराने तिचा आदर केला, तिला समजून घेतलं तर ती आयुष्यभर साथ देते. कुंभ राशीचा पुरुष.
कुंभ राशीचा पुरुष शांत असतो, पण त्याच्या डोक्यात नेहमी काहीतरी चालू असतं. तो कमी बोलतो, पण जास्त विचार करतो. तो भविष्याचा विचार करून निर्णय घेतो. तो प्रेम शब्दांनी कमी आणि कृत्यांनी जास्त दाखवतो. त्याला समाजात आदर हवा असतो, त्याला स्वतःचं नाव कमवायचं असतं. तो कुटुंबासाठी काहीही करू शकतो, पण त्याचा इगो दुखावला तर तो थंड होतो. तो राग व्यक्त करत नाही, पण मनात ठेवतो आणि एक दिवस अचानक दूर होतो. कुंभ राशीच्या जीवनातील चढ उतार. लहानपणात या लोकांवर जबाबदाऱ्या लवकर येतात. घरची परिस्थिती कधीकधी कठीण असते. 25 ते 32 वर्ष हा संघर्षाचा काळ असतो. करिअरमध्ये अडचणी, प्रेमात फसवणूक, आर्थिक चढ उतार. या काळात ते खूप शिकतात. लोक ओळखायला शिकतात. 33 नंतर हळूहळू स्थैर्य येतं. घर, संपत्ती, मान सन्मान हे सगळं मिळायला सुरुवात होते. त्यांच्या आयुष्यातील सर्वात मोठी समस्या म्हणजे विश्वासघात. ज्यांच्यावर ते जास्त प्रेम करतात, तेच कधी कधी त्यांना दुखावतात. प्रेम आणि नातेसंबंध. कुंभ राशीला समजून घेणं सोपं नाही, त्यांना स्पेस लागतो. मिथुन, तुला आणि धनु या राशी त्यांना चांगल्या जुळतात. या राशी त्यांचा विचार समजतात. वृषभ आणि कर्क राशीशी स्वभाव क्लॅश होऊ शकतो. भावना आणि प्रॅक्टिकल विचार यामध्ये मतभेद होतात. पण शेवटी प्रत्येक नातं कुंडलीवर अवलंबून असतं. पैसा आणि करिअर. कुंभ राशीचे लोक टेक्नॉलॉजी, सोशल मीडिया, संशोधन, अध्यात्म, सरकारी क्षेत्रात पुढे जातात. त्यांना मोठं काहीतरी करायचं असतं. छोट्या गोष्टींमध्ये ते अडकत नाहीत. त्यांच्या आयुष्यात अचानक पैसा येऊ शकतो, पण पैसा टिकवण्यासाठी शिस्त आवश्यक आहे. जर त्यांनी चुकीच्या लोकांवर विश्वास ठेवला तर आर्थिक नुकसान होऊ शकतं. 2026 मध्ये कुंभ राशी. 2026 हे वर्ष बदलांचं वर्ष असेल. करिअरमध्ये नवीन संधी येतील. काही लोक नोकरी बदलतील, काहींना परदेशाचा योग येईल. पैशाच्या बाबतीत वर्षाच्या सुरुवातीला थोडी अडचण येऊ शकते, पण ऑक्टोबरनंतर सुधारणा दिसेल. प्रेमात मोठा निर्णय घ्यावा लागू शकतो. जुनं नातं मजबूत होईल किंवा पूर्ण संपेल. सिंगल लोकांना गंभीर नातं मिळू शकतं. मार्च ते मे या काळात वाद टाळा, भावनेत निर्णय घेऊ नका. उपाय आणि 2026 साठी विशेष मार्गदर्शन. 2026 हे वर्ष कुंभ राशीसाठी कर्मफळ देणारं वर्ष असेल, म्हणून या वर्षात शिस्त आणि संयम खूप महत्त्वाचा असेल. दर शनिवारी शनी मंदिरात जाऊन तेल अर्पण करा. जर मंदिर शक्य नसेल तर घरी दिवा लावा आणि शनी मंत्र 108 वेळा जपा. दर शनिवारी काळ्या कुत्र्याला भाकर द्या. गरिबांना काळे कपडे किंवा लोखंडी वस्तू दान करा.
महिन्यातून एकदा अमावस्येला शांत राहून आपल्या कर्माचा विचार करा. शनिवार उपवास करा. पूर्ण उपवास जमत नसेल तर एक वेळ साधं अन्न घ्या. श्रावण महिन्यात सोमवारचा उपवास केल्यास मानसिक शांती मिळेल. महाशिवरात्रीला विशेष पूजा करा. निळा आणि काळा रंग तुमच्यासाठी शुभ राहील. गडद निळा विशेष लाभ देईल. महत्त्वाच्या दिवशी हलका निळा रंग वापरा. घाईघाईने निर्णय घेऊ नका. लिखित कागदपत्र न पाहता सही करू नका. रागात शब्द वापरू नका. झोप पूर्ण घ्या. रात्री उशिरापर्यंत विचार करत बसू नका. पाणी जास्त प्या. या वर्षी संयम ठेवलात तर 2026च्या शेवटी तुम्ही मागे वळून बघाल आणि म्हणाल, हो, संघर्ष झाला, पण मी जिंकलो. शेवट. कुंभ राशीचे लोक साधे नसतात, ते वेळ आल्यावर जग बदलतात. त्यांच्या आयुष्यात संघर्ष जास्त असतो, पण शेवटी जिंकणारे हेच असतात. जर तुमची रास कुंभ असेल तर कमेंटमध्ये लिहा, मी कुंभ आहे आणि मी मजबूत आहे. शनी परीक्षा घेतो, पण मेहनतीला कधीच वाया जाऊ देत नाही. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.